Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्याच्या म्हणून हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, सर्वसाधारण प्रत्येकाला पडणारा प्रश्न आहे, जे स्वामी सेवेमध्ये नवीन येत आहेत त्यांना तर हा प्रश्न हा हमखास पडतो की ताई आम्ही मांसाहार करतो, मग आम्ही स्वामी सेवा करावी का, किंवा मग आम्ही स्वामी सेवा कशी करावी, किंवा आम्ही मांसाहार सोडावा का, स्वामी सेवा करायची आहे तर. तर हे बघा, त्याबद्दलच आपण आज हा व्हिडिओ बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारचा डाऊट राहणार नाही. तर चला मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर हे बघा, सर्वसाधारण आता जे स्वामी sevekari आहेत ते काही जण हे मांसाहार करत आहेत आणि काही जणांचा हा मांसाहार स्वामी महाराजांच्या कृपेने हा सुटलेला आहे, ते भले पहिले करत असतील तरी. तर हे बघा, आता नवीन जे काही स्वामी sevekari येत आहेत त्यांना बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की आम्हाला ताई स्वामी सेवा करायची आहे, आम्हाला स्वामी सेवेमध्ये यायचं आहे, स्वामी आम्हाला स्वामी sevekari व्हायचं आहे, तर आम्ही मांसाहार करावा का? मांसाहार आपण कितीतरी वर्षापासून करत असतो आणि कुठलीही गोष्ट ही एका दिवसात सुटत नाही किंवा एक किंवा दोन दिवसात सुटत नसते, त्यामुळे आपल्याला काही दिवस हे जाऊ द्यावेच लागतात आणि त्यासाठी आपल्याला प्रयत्न देखील करायचे असतात. हे बघा, तुम्ही अगोदर स्वामी सेवा तुम्हाला करायची आहे पण तुम्ही मांसाहार करता तर ठीक आहे, तुम्ही काही दिवस से-, सेवा करा मांसाहार, पण हे एक लक्षात एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे की आपल्याला मांसाहार करून स्वामी सेवा नाही करायची. तुम्ही मांसाहार करण्या अगोदर स्वामी सेवा ही करू शकता. तुम्हाला जी काही सेवा करायची असेल वगैरे ती तुम्ही आटपून घ्या आणि त्यानंतर तुम्ही मांसाहार करू शकता. मांसाहार करून स्वामींच्या समोर जाऊ नका किंवा देव्हाऱ्यात जाऊ नका. हे बघा, मी स्वा मांसाहार भले तुम्हाला करायचा आहे पण तुम्हाला काही दिवस हे लागतीलच. भले तुम्हाला सोडण्याची इच्छा असली तरी पण काही काही गोष्टी काय असतात ना की आपल्या शरीराला त्याची सवय झालेली असते आणि त्यामुळे त्या एकाएकी सुटत नाही. त्यामुळे आपल्याला काही दिवस त्या दो-, त्या, त्या गोष्टींसाठी देणं हे तेवढंच गरजेचं असतं. सेवा करायची आहे तर ते स्वामी सेवा करा, मांसाहार ही सुटण्याची जबाबदारी ही तुम्ही स्वामींवर सोडा. हे बघा, आपण जेव्हा निश्चितपणे भक्ती करतो ना तेव्हा आपली प्रगती करणं किंवा आपल्या ज्या काही गोष्टी आहेत या फक्त आपल्याला स्वामींना एवढी प्रार्थना करायची आहे की स्वामी महाराज माझ्यामधल्या ज्या काही चुका आहेत, ज्या काही कमी आहेत त्या भरून काढा. आणि मग बघा, हे बघा, तुम्ही भले तुम्हाला मी सांगत नाही आहे तुम्ही तासन तास सेवा करा वगैरे, हे बघा, पण तुम्ही पाच ते दहा मिनटं अगदी मनापासून स्वामींसमोर बसता आहात, त्यांचं नाम घेत आहात ना, तर तेवढी पण सेवा खूप आहे. हे बघा, दोन तास तुम्ही जर ते सेवा करत आहात पण तुमचं मन इकडे तिकडे सारखं भरकटत आहे, पाच मिनिटसुद्धा तुमचं मन जर जाग्यावर नाही ना तर त्या सेवेला काहीही उपयोग राहत नाही. त्यामुळे तुम्हाला जर सेवा करायची आहे तर तुम्ही सेवा करू शकता, फक्त ती मनापासून करा. आणि मांसाहार जर करायचा असेल तर हे बघा, आपल्याला सगळ्यांना आपल्याला माहिती असतं की आपल्या घरामध्ये आज मांसाहार येणार आहे की नाही, किंवा आपल्या घरामध्ये हा मांसाहार येणार आहे, तर त्या अगोदरच तुम्ही सेवा उरकून घ्या, तुमची जी काही असेल ती. भले तुम्ही नित्यसेवा करत असाल किंवा कुठलीही स्वामींची सेवा करत असाल तर तुम्ही ती सेवा अगोदर उरकून घ्यायची आहे. त्या मांसाहार घरात आल्यानंतर किंवा मांसाहार घरात आला म्हणजे त्याची आपल्याला सगळा चटबट होतेच आणि वि-, विटाळ हा लागतोच. त्यामुळे मांसाहार घरात येण्या अगोदर आणण्या अगोदर तुम्ही स्वामी सेवा करू शकता. त्यानंतर स्वामींच्या समोर जाऊ नका किंवा स्वामींच्या, अ, मंदिरामध्ये किंवा देवघरामध्ये जाण्याची चूक करू नका, एवढंच मी तुम्हाला सांगेन. बाकी तुम्ही मांसाहार करत आहात तर ठीक आहे, फक्त आपल्याला जेव्हा सेवा करायची आहे त्या तेव्हा आपल्याला मांसाहार करायचा नाही आहे हे लक्षात घ्या. किंवा आपण एखादं पारायण करत आहात तर काही पारायणांना आपल्याला मांसाहार करणं हे टाळावंच लागतं, तर त्या पारायणाच्या वेळेस तितके दिवस तुम्ही मांसाहार टाळू शकता. किंवा एरवी जर तुम्ही आता नित्यसेवा करत आहात तर अगोदर सेवा करून घ्या आणि त्यानंतर मांसाहार केला तरी देखील चालेल, त्यामध्ये काही हरकत नाही. हे बघा, पण तो मांसाहार सोडण्यासाठी तुम्ही देखील स्वामी जे तर प्रयत्न करणारच आहे, पण तुम्ही देखील प्रयत्न करणं तेवढंच गरजेचं आहे हे लक्षात घ्या. त्याचबरोबर आता काहींच्या अशा देखील कमेंट असतात की आम्ही स्वामी से आम्ही मांसाहार म्हणजे आम्ही स्वामी सेवा करतो पण आम्ही मांसाहार करत नाही, पण आमच्या घरातले मांसाहार करतात किंवा आमच्या घरातले जे काही कुटुंब आहे बाकीचे सासू सासरे वगैरे जॉईंट फॅमिली म्हणा किंवा मिस्टर तुमचे मांसाहार करत असतील, तर हे बघा, भले तुम्ही स्वामी सेवा करा करत आहात पण ते मांसाहार करत आहेत ना, तर त्यांना नाही वगैरे म्हणू नका मांसाहारला. हे बघा, आपण स्वामी सेवा करत आहोत म्हणून आपण आपली बळजबरी ही दुसऱ्यावर नाही थोपवू शकत. त्यांना मांसाहार करायचा आहे तर त्यांना करू द्या, तुम्ही तुमची स्वामी सेवा करत राहा. फक्त आपल्या घरामध्ये जेव्हा मांसाहार येईल तेव्हा आपल्याला स्वामी सेवा ही टाळायची आहे किंवा येण्या अगोदर तुम्ही सेवा उरकून घेतली घ्यायची आहे हे लक्षात घ्या. बाकी दुसऱ्यांना आप-, आपण करत नाही म्हणून दुसऱ्यांनी करू नये असं नाही करायचं. हे बघा, त्यांची इच्छा आहे करण्याची तर त्यांना तुम्ही करू देऊ शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्यांची, त्यांची जेव्हा पण त्यांचा स्व-, मांसाहार सोडणं वगैरे ही जबाबदारी आपण स्वतः तर नाही घेऊ शकत, पण आपण स्वामी महाराजांवर नक्कीच सोडवू शकतो. हे बघा, आपण स्वतः नाही म्हणायचं नाही, पण का तुम्ही जेव्हा स्वामी सेवेत हे पुढे जाल ना, जेव्हा तुम्ही अगदी मनापासून स्वामी सेवा करायला लागाल ना, तेव्हाच बाकीच्या घरामध्ये सुद्धा आपल्या त्या लहरी हे पसरत जात असतात, तेव्हा आपली सकारात्मकता पसरत जात असते आणि त्यामुळे जी काही नकारात्मकता आहे त्याचा विनाश होत असतो किंवा नकारात्मकता ही हळूहळू कमी होत असते. त्यामुळे आपण भलेही मांसाहार करत नाही आहे, आपण Swami seva करत आहोत, पण बाकीचे मांसाहार करत आहे तर तुम्ही त्यांना करू देऊ शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्यांची मांसाहार सोडण्याची त्यांची जे काही त्यांचे जे काही चुका आहेत त्या स्वामी महाराज ह्या पदरात घेतील किंवा त्यांचा मांसाहार सोडण्याची जबाबदारी हे स्वामी महाराज स्वतः घेतील, ते कुठल्याही प्रकारे असो किंवा कशीही असो. त्यामुळे आपल्याला त्याबद्दल कुठलीही काळजी करायची गरज नाही. आपण सर्व काही स्वामी महाराजांवर सोडून देऊ शकता आणि आपली Swami seva करू शकता. तर अशी छोटीशी पण अतिमहत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचबरोबर तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामींचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या या यूट्यूब चॅनलवर अक्कलकोट स्वामींचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे अक्कलकोट स्वामी समाधीमध्ये वसालंकार महापूजाचं दर्शन आणि वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता पोस्ट करत असे. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचबरोबर त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असे, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.